महाविकास आघाडीचं सरकार आल्यास कोकणात रिफायनरी होऊ देणार नाही, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. कणकवलीचे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे उमेदवार संदेश पारकर यांच्यासाठी कणकवली इथल्या घेत-, घेतलेल्या सभेत ते बोलत होते.
आम्ही रिफायनरी आणू, आम्ही रोजगार देऊ. अहो तुमचं काय जात आहे? तुमचे बंगले इकडे आणि परदेशामध्ये सगळीकडे असतील. इथल्या लोकांनी जगायचं कसं? पर्यावरणाचं सगळं संपूर्ण नाश करायचा, खाणी काढाय करायच्या, खोदकाम करायचं आणि विकासाच्या नावाखाली तुम्ही संपूर्ण माझं कोकणचं पर्यावरण सगळं हिरवंगार छान कोकण आहे हे सगळं मारून टाकायचं. याला मी विकास मानायला तयार नाही आणि असा विकास मी होऊ देणार नाही. मी कोकणच्या लोकांना वचन देतोय की पर्यावरणाचं रक्षण करून तुम्हाला रोजगार मिळेल असा विकास मी कोकणचा करून दाखवेन.
मुंबई गोवा महामार्गाचं काम करायला दोनशे वर्ष लागतील असा टोला त्यांनी लगावला. विजयदुर्ग रस्त्याचं काम भाजपा नेते विनोद तावडे यांच्या नातेवाईकांना दिल्याचा आरोपही त्यांनी केला. आपल्या भाषणात ठाकरे यांनी राणेंवरही निशाणा साधला. त्याआधी राजन तेली यांच्या प्रचारार्थ सावंतवाडीतही त्यांची सभा झाली. कोकण आणि शिवसेना हे नातं जुनं असून गेल्या काही वर्षात संभ्रम निर्माण करत हे नातं तोडण्याचा प्रयत्न झाला आहे, असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला. मविआ सरकारने या जिल्ह्यासाठी सुरू केलेल्या योजना अजूनही राबवल्या गेल्या नाहीत, असा आरोपही त्यांनी केला. कोकण गुंडांच्या हातात देऊन चालणार नाही असा टोला त्यांनी लगावला. कोकणवासियांना ताठ मानेनं जगता आलं पाहिजे असं ते म्हणाले. केसरकर यांना हरवल्याशिवाय सिंधुदुर्गचा विकास होणार नाही असंही ते म्हणाले. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या दुर्घटनेचा उल्लेख करत त्यांनी महायुतीवर निशाणा साधला. मुंबईसारखीच कोकणातली जागा देखील हे सरकार उद्योगपतींच्या घशात घालेल असा आरोप करत हे थांबवण्यासाठी मविआला निवडून आणून देण्याचं आवाहन ठाकरे यांनी केलं.